का थांबलो इथं? आली होय?
हा, चल पटकन.
घरी काय सांगितलं?
काहीच नाही सांगितलं, तशीच आली.
बरं बरं चालतंय. ते डॉक्युमेंट ते आणले का सगळे लागतात?
हा, आणली.
आधार कार्ड, पॅन कार्ड?
सगळं आणले. चल लवकर, परत कोणी बघन आपल्याला.
हां चल. काय म्हणत होतं, पैसे?
पैसे नाही आणले मी.
कसं काय?
नाही आणले, कसं काय म्हणजे?
पैसे का नाही आणले तू?
पैशाचं काय करायचं, आपण कमवू ना.
अरे कमू, पण आता तिथपर्यंत जायला पैसे नको होय?
मी तर नाही आणले, तुझ्याकडे असतील.
अरे तुझ्या मागे हिंडण्यातच गेलं सगळं पैसे आतापर्यंत. लोकांचं उसणं करून ठेवलंय. तू कसं काय पैसे नाही आणले? बरं जाऊ दे, पैसे सोनं फिन आणलं का नाही थोडंफार?
आई, सोनं कसं काय आणू मी?
कसं काय आणू म्हणजे?
घरच्यांनी एवढं सांभाळलंय मला आणि वरून घरून जाताना पण सोनं घेऊन गेलो, त्यांना कसं वाटेल रे?
अरे पण तुझ्यासाठीच केलंय ना ते, का लोकांसाठी लोकांना द्यायला केलंय?
आता पण मग असं केल्यावर ते कसं काय?
कसं काय काय तुला कसं काय काय वाटत नाही? खायचं काय? भीक मागावं लागन दोघांना पण.
अरे पण कमवू ना आपण दोघं, आपलं कुठं हातपायावर हे झाले.
भीक मागून.
भीक मागून आपण काम करू चांगलं काहीतरी आणि करू पैसे कमवू.
अरे पण आता कामाला जायला तिथं पैसे नको का?
म्हणजे तू पैशासाठीच हे केले का सगळं?
तुला रात्री काय ठरलं होतं? सगळं तुझं तू करायचं, माझं मी करायचं, मग त्यात पैशाच काय विषय आहे? पैशासाठी केलं का मी?
बरं जाऊ दे आता, मी नाही आणलं आता, चल जाऊ दे.
नाही आणलं काय? तू येडे काय? तिथं काय करायचं सांग बरं? ते कपड्याला पैसे लागते, ते मंगळसूत्राला पैसे लागते, ते बामणाला द्यावं लागते, आणि ती फुलाच्या हाराला ह्याला द्यावं लागते.
तुझ्याकडे नाही का पैसे?
अरे आतापर्यंत रोज तुझ्या मागं पेट्रोल टाकण्यात गेलं निम्म, आणि निम्म तुला बॅलन्स मारण्यात गेलं,
अरे असं काय बोलतोय तू?
आणि निम्म अर्ध राहिलेलं कॉफी शॉपला गेलं.
बरं आता कर काहीतरी, आता आली तर मी.
आता काय करू पण? ती काय नुकसान, पैसे घेऊन ये तुझा.
असं काय करतोय तू? पैसे कुठून आणू मी आता?
बधीर आहे काय तुला?
मी परत घरी गेलो, घरचे किती मारतील मला, परत घराबाहेर पाठवणार पण नाही.
अरे पण तू असं पण आलेली ना, काय तू घरी सांगून आली पळून चालली म्हणून?
पण आता परत गेल्यावर कसं होईल रे? तू असं काय विचार करतोय?
कसं म्हणजे उद्या ये माघारी.
म्हणजे तुला मी नाही, तुला पैसेच पाहिजे ना?
अरे पैशाशिवाय काय होतंय?
मग हे आधीच बोलायचं होतं ना, मला आता कळलंय.
काय कळालंय तुला?
हेच का तुला नुसता पैशात जीव अडकलाय?
तुला कसं काय कळत नाही? थोडं पण कळत नाही तुला?
अरे पण मला कळत नाही, मग तू तू काय केलं पैसे? तुझे पैसे कुठे?
सांगितलं ना एवढे दिवस काय मग तू कशा जीवा हवा?
ते मागचं सोड, आता तू पाहिलं का, विचार केला का तू आपल्याला पळून द्यायचे मग पैसे पाहिजे का नाही पाहिजे?
आणि मग तू कायसाठी होती? तुला थोडं पण तुला तुला तुझं पण नाही का जमत आणायला?
म्हणजे
बरं रात्री काय
वा, म्हणजे तू मी आणले तर त्या पैशावर उड्या मारणार.
इतके दिवस तुम्हाला पैसे उड्या मारले, त्याचं काय मग?
बरं झालं कळलं बाबा, मीच गाढव चूक करत होते.
काय
मला वाटलं माझ्या आई बापापेक्षा सुद्धा जास्त प्रेम करणार तू असशील, पण बरं झालं तू जायच्या आधीच मला दाखवून दिलं.
ह्याच्यात प्रेमाचा आणि ह्याचा काय विषय आहे का?
कारण तू सरकार नुसतं पैशाकडेच लक्ष आहे तुझं. मी एवढं घर सोडून आले, घरच्यांना सोडून आले. अरे 20-22 वर्ष माझ्या घरच्यांनी मला सांभाळलेलं आहे, मी त्यांना सोडून मी तुझ्याकडे आले एका शब्दावर.
मला नाही सांभाळलं, मला का असं रस्त्यावर सोडून दिलंय?
ठीक आहे सोड,
सोड काय?
बघ तू तुझं तुझं आता.
तुझं तू बघ म्हणजे.
तसलं काय तुझं तू बघ.
हा मग काय करू मी?
नाही काय असेल ते पैसे घेऊन ये.
पैसे कसं काय घेऊन येऊ? हे बघ तुला मी सांगते, तुला पैसे जर पाहिजे असेल तर मग मला विसरावं लागन.
हं.
आणि जर
हा विसरलो तुला, माझे पैसे दे मला आतापर्यंत खर्च केलेले.
अरे लाज वाटली पाहिजे ना तुला बोलायला असं.
त्यात काय लाजायची तुला?
तू प्रेम नाही करत का मला एवढं सांग फक्त.
अरे प्रेम प्रेमाच्या बाजूला, पैसे पैशाच्या बाजूला. मग आता तुला सांगत, मग आता तिथं आता खर्चाय पैसे नाही तिथपर्यंत जायला.
हो.
मग तुला थोडं सुद्धा घेऊन नाही त्याला.
बरं झालं, बरं झालं तू हे आधीच सांगितलं, नाहीतर उद्या लग्न झालं असतं आणि मग म्हणला असता तू घरून पैसे घेऊन ये घरी जा.
काय बरं झालं? काय म्हणलो असतो? तू नाटक करू नको मग, तुला नाही ना तू म्हणते विसरतो, मग माझे पैसे दे चल.
ठीक आहे चल, उद्या तुझे पैसे देऊन टाकते ना. इथून पुढे मला बोलायचं नाही, कॉल पण करायचं नाही.
आत्ता दे, उद्या फिद्या काय नाही.
आता कुठून देऊ? आता मी आणलेलीच नाहीये.
तू जातानीच मेली तर मग काय करू?
हो तुला लई काळजी लागली पैशाची.
दे आत्ताच दे, मला नको सांगू.
आता पैसे नाहीये.
फोन कर कोणाला पण, तसलं नको सांगू. ही गाडीला पेट्रोल फुकाट येतं का? हे टायर काय फुकाट येतात का काय? हा
आज कळलंय मला किती निर्लज्ज माणसासोबत मी प्रेम केले.
हा तुला लय लाज आहे, लागली सांगायला.
काय देऊन टाकते मग.
हा दे संध्याकाळी.
हम्म.
निघ चल. भांगार, इतके दिवस पैसे गेलेले गेले वायाला.